जिल्हा वाहतूक शाखेचे दोन पोलीस कर्मचारी यांची चौकशी करून जिल्हा बदली करण्याची मागणी. जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांना शेख सईद शेख कदीर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेतर्फे दिनांक 3/7/2024 रोजी निवेदन सादर केलंय. निवेदनात जिल्हा वाहतूक शाखेचे दोन पोलीस कर्मचारी जळगाव जामोद संग्रामपूर इथं आनंद पवार बक्कल नंबर 691 व इफ्तेहार खान बक्कल नंबर 328 यांच्या बरेच वेळी रिक्षाचालक, दुचाकी वाहन चालक यांच्यासोबत नेहमी वाद निर्माण होतात. दोन्ही पोलीस कर्मचारी दारू पिऊन ड्युटीवर असतात. वाहन थांबवून कागदपत्रे चेक करणं अनिवार्य असून आपले कर्तव्य आहे, परंतु तसे न करता उलट पैशाची वसुली करतात व पैशाची मागणी करतात. पैसे दिले नाहीत तर मनमर्जीने अवाजवी दंड फाडतात, त्यांना शिवीगाळ करतात व स्वतःला बजरंग दलाचे कार्यकर्ता असल्याचे बोलतात. अरेरावीची भाषा वापरतात, दादागिरी व गुंडगिरीसारखी वागणूक देतात, त्यातून वाद निर्माण होतात. पूर्वी या दोन पोलीस कर्मचारी यांची बेकायदेशीर वसुली व वादग्रस्त प्रकरणी जळगाव जामोद येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार महाजन यांच्या मध्यस्थीने माफी मागितल्यामुळे तक्रार दिली नाही, परंतु समाजवादाचे जळगाव जामोद शहर अध्यक्ष यांनी मला तक्रार दिली, त्यामुळे मी जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांनी या प्रकरणाची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर सक्त कारवाई करून जिल्हा बदलीचे आदेश पारित करावेत, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा दिलेल्या निवेदनातून देण्यात आला. निवेदनावर शेख सईद शेख कदीर, लियाकत खान, शेख रसूल शेख महमद, राजेंद्र ससाने, शेख युसुफ शेख मुसा शेख बुढन यांच्या सह्या आहेत. या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, मुंबई उपमुख्यमंत्री माननीय आमदार अबू आसिम आझमी, मुंबई पोलीस आयुक्त, अमरावती जिल्हा विशेष वाहतूक अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी मलकापूर, ठाणेदार जळगाव जामोद यांना देण्यात आले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र ससाणे, संग्रामपूर, बुलढाणा.
तापासून येईना इकडले जे नागरिक लोक आहे यायले रिकामा त्रास देण्याचं काम केलेलं आहे आणि काही लोक जोडून पैसे घेताना ते व्हिडिओ पुरावे माझ्याकडे होते. मी ते व्हिडिओ श्री महाजन साहेब याच्याकडे, जळगाव ठाणेदार याच्याकडे दिले आणि त्यांना जे वाहतूक शाखाचे PI आहे त्याच्यासोबत चर्चा केली आणि अजून त्याची बदली केली, परंतु डबल वापससाठी आल्यानंतर त्याचे तेच काम सुरू आहे. समाजवादी शहर अध्यक्ष सय्यद नफीज यांना माझ्याकडे एक तक्रार दिली आणि ते तक्रार घेऊन मी काल SP साहेबाकडे गेलो. SP साहेबांना काल ते तक्रारवर आम्हाला आश्वासन दिलं की मी तत्काल यायले जिल्ह्याच्या बाहेर बदली करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.